तर हाय माझ्या लाडक्या आणि सुंदर मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी tarikaasha. तर आज आपण जाणून घेणार आहोत nykaa skin secrets avocado आणि moringa sheetmask बद्दल. तर हा sheetmask त्वचेला नरिश करण्याचे आणि हायड्रेट करण्याचे काम करतो. खूप सोप्या स्टेप्स आहे हा यूज करण्याच्या. तर चला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला चेहऱ्याला क्लीन करून घ्यायचं आहे. मी त्यानंतर स्क्रब करणार आहे, वाफ घेणार आहे. जर तुम्हाला या स्टेप स्किप करायच्या असेल तर तुम्ही डायरेक्ट sheetmask लावला तरी चालेल. मी या व्हिडिओमध्ये जे जे प्रोडक्ट्स यूज केले आहे ते सगळे प्रोडक्ट्स हे ऑइली आणि सेन्सिटिव्ह स्किनला सूट होणार आहे. जर तुमची ऑइली किंवा सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट्स यूज केले तरी चालतील. मी आता चेहरा न धुताच वाफ घेणार आहे. आता वाफ घेऊन झालेली आहे. आता मी परत एकदा थोडंसं स्क्रब करते. आता मी ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढणार आहे. आता आपल्याला चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित कोरडा करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला sheetmask लावायचा आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची ती म्हणजे हा मास्क लावण्याची. तर असं पॅकेट आहे या शीट मास्कचं. तर हा sheetmask आपण 3 वर्षापर्यंत यूज करू शकतो आणि याची किंमत आहे 100 रुपये. पण जर आपण सेलमध्ये खरेदी केला तर हा sheetmask आपल्याला 50 रुपयापर्यंत सुद्धा मिळून जातो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी याची एक्सपायरी डेट लिहिलेली आहे. आपल्याला हा sheetmask 3 वर्षापर्यंत यूज करता येतो, पण एकदा पॅकेट फोडलं तर आपल्याला लगेच हा sheetmask यूज करायचा आहे. चला आता मास्क लावूया. आपल्याला पॅकेट लगेच फेकून द्यायचं नाही, कारण यामध्ये खूप serum असतं. व्यवस्थित घडे उघडायचे. तर हा sheetmask made in Korea आहे आणि यामध्ये 2 महत्त्वाचे घटक आहेत, avocado आणि moringa. Avocado त्वचेला खोलवर पोषण देतो आणि थकलेली त्वचा मऊ व उजळ बनवतो. Moringa त्वचेला हायड्रेट करण्याचं काम करतो आणि त्वचेला फ्रेश ठेवतो. कोरडी, निर्जीव आणि थकलेली त्वचा असलेल्या लोकांसाठी हा sheetmask खूप उपयुक्त आहे. जर तुमची कोरडी, निर्जीव आणि थकलेली त्वचा असेल तर तुम्ही हा sheetmask जरूर यूज करावा. तुम्ही बघू शकता हा मास्क माझ्या चेहऱ्याला लहान पडतोय, म्हणजे तोकडा पडतोय. आपल्याला हा sheetmask 15 मिनिटे ठेवायचा आहे. आता 15 मिनिटे झालेली आहे.
तुम्हाला कळणार नाही पण हा sheetmask पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि माझा चेहरा सुद्धा कोरडा झालेला आहे, म्हणजे माझ्या चेहऱ्यावर अजिबात serum शिल्लक राहिलेला नाही. आता आपण चेक करू की पॅकेटमध्ये serum आहे का नाही. हो, यामध्ये serum आहे. तुम्ही बघू शकता खूप serum आहे यामध्ये. मी दोनदा हे serum घेतलेलं आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची ती म्हणजे सीरमने massage करण्याची. आपल्याला हे serum त्वचेमध्ये ऑब्झर्व होईपर्यंत massage करायचे आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो sheetmask हा रात्री झोपतानाच यूज करा आणि sheetmask लावल्यानंतर आपल्याला चेहरा धुवायचा नाही. तर ही होती माहिती nykaa skin secrets avocado आणि moringa sheet मास्कची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.